लग्नाची पंगत असो किंवा घरामध्ये एखादा छोटा मोठा कार्यक्रम असो, पंगतीतल्या ताटामध्ये मसाले भात असल्याशिवाय त्या ताटाला अजिबात शोभाच नाही. एक विशेष पद्धतीचं वाटण तयार करून हा चमचमीत मसाले भात आज आपण तयार केलेला आहे. म्हणजे अगदी पंगतीतल्या प्रत्येकालाच आवडणारा हा मसाले भात तुम्ही नक्की करून बघा. लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत, पाहुण्यांसाठी तुम्हाला महानैवेद्य ठेवायचा असेल तर ताटामध्ये असा हा मसाले भात नक्की करून बघा, सगळ्यांना खूप जास्त आवडेल. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर याचं प्रमाण कसं घ्यायचं आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चमचमीत मसाले भात बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं जिन्नस ते म्हणजे आपल्याला इथे तांदूळ घ्यायचा आहे. आता प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असू शकते. बऱ्याच जणांना थोडासा फडफडीत किंवा मोकळा मसाले भात खायला जास्त आवडतो किंवा काही जणांना थोडासा चिकट किंवा काही जणांना काही मीडियमचा मसाले भात खायला आवडतो. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तांदूळ कसा घ्यायचा आहे ते बघणार आहोत. इथे आपण खूप जास्त जुना नाही, खूप जास्त नवीन नाही, मध्यम घेतलेला आहे. अशी असा भात खूप जास्त चिकट होणार नाही किंवा खूप जास्त मोकळा होणार नाही. तुम्हाला जर एकदम फडफडीत किंवा मोकळा भात हवा असेल तर तुम्हाला जुना तांदूळ घ्यायचा आहे, थोडा चिकट आवडत असेल तर तुम्हाला इथे नवीन तांदूळ घ्यायचा आहे. प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असू शकते, त्यानुसार तुम्हाला इथे तांदूळ घ्यायचा आहे. इथे आपण साधारणतः दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात बासमती तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलो तांदळापासून मसाले भात साधारणतः पाच सहा जणांना व्यवस्थित पुरतो. घरामध्ये तुम्हाला अगदी कुकरमध्ये सहज तयार करता येईल. तर समारंभासाठी किंवा पाहुण्यांसाठी तुम्हाला जास्त प्रमाणात मसाले भात करायचा असेल तर अर्धा किलोचा पाच जणांना व्यवस्थित पुरतो, त्यानुसार तुम्ही जास्तीचं प्रमाण घेऊ शकता. सुरुवातीचं तुम्हाला कळलंच असेल, असा हा तांदूळ घ्यायचा आहे आणि असं याचं प्रमाण घ्यायचं आहे. एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि दहा पंधरा मिनिटांसाठी आपण हे भिजत ठेवणार आहोत. असं केलं की काय होतं, एक तर तुमचा भात पटकन शिजतो, मसाले भात खाताना थोडेसे कडक लागत नाही, म्हणून असं हे भिजत ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. मसाले भात अगदी छान चविष्ट होण्यासाठी आपण इथे एक छान वाटण म्हणून घेणार आहोत. या वाटणामुळे तुमचा मसाले भात अगदी लग्नाच्या पंगतीत मिळतो ना, अगदी तसाच तयार होणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ दहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि देठांसहित थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चमचा कच्चे धणे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि पाच सहा चमचे आपण इथे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. अजिबात भाजण्याची गरज लागत नाही, कच्चं वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. यासोबतच इथे आपण एक तमालपत्र घेतलेलं आहे, एक चक्री फूल घेणार आहोत, एखाद इंच आपण इथे दालचिनीचा तुकडा घेणार आहोत, पाच सहा लवंग आणि पाच सहा आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे, तीन हिरवी वेलची घेतलेली आहे. यापैकी एखाद दोन खडा मसाला तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरी सुद्धा चालू शकेल, पण ताजा खडा मसाला थोडासा घातला की मसाले भात अगदी छान चवीचा तयार होतो.
अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाही आणि थोडासा मोठा मोठा आपण हा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा तयार करू शकता. आणि हे वाटण जर तुम्ही मसाले भातामध्ये घातलं ना तर अगदी तुम्ही लग्नाच्या पंगतीत किंवा लग्न समारंभात जाता, कोणत्याही कार्यक्रमात जाता तसंच तुमचा हा मसाले भात तयार होणार आहे. वाटण बाजूला करणार आहोत. आता कुकरमध्ये अगदी दोन ते तीन शिटांमध्ये तुमचा हा चमचमीत मसाले भात तयार होणार आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचा असेल तर मोठ्या टोपामध्ये केला तरीसुद्धा चालू शकेल. इथे साधारणतः एक साडेतीन लिटरचा कुकर आहे. यामध्ये अर्धा किलो तांदळाचा किंवा एक पाच सहा जणांसाठी मसाले भात अगदी सहज तयार होतो. सुरुवातीला कुकर गरम करून घ्यायचा आहे आणि तेलाच्या किटलीतली एक पळीभर आपण तेल घातलेलं आहे. अर्धा किलो तांदळाच्या मसाले भातासाठी इतकं तेल अगदीच परफेक्ट आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलल्याशिवाय आपण बाकीची जिन्नस घालणार नाही आहोत. मोहरी छान फुललेली आहे. आठ दहा कढीपत्त्याची ताजी पानं घातलेली आहे. सोबतच इथे आपण दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. मोठा असेल तर फक्त एकच तुम्ही इथे वापरू शकता. कांदा सुद्धा आपल्याला मस्त लालसर रंगावर छान परतून घ्यायचा आहे. खूप जास्त याचा रंग आपल्याला चॉकलेटी किंवा जास्त क्रिस्पी आपल्याला कांदा परतायचा नाही, नाहीतर तुमचा मसाले भात थोडासा कडवट लागू शकतो. तुम्ही इथे बघू शकता मोठ्या सेवर अगदी तळापासून ढवळत दोन मिनिटं लालसर रंगावर करून घेतलं की यावरच आपण तयार वाटण घालणार आहोत. आता वाटणाला मस्त आपण दोन मिनिटं परतून घेणार आहोत, यातला सगळा कच्चेपणा कमी होईपर्यंत. गॅस अगदी मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवर एक दोन ते तीन मिनिटं मस्त घरात सगळा सुगंध पसरलेला आहे आणि हा मसाला सगळा आपण छान परतून घेतलेला आहे. इथे आपण काही बेसिक मसाले घालणार आहोत. इथे आपण अगदी पाव चमचा हिंग पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे रोजच्या वापरातला साठवणीचं तिखट घेतलेलं आहे आणि इथे आपण एक चमचाभर स्पेशल गोडा मसाला घेतलेला आहे. हे सगळे मसाले आपले cooking ticket marathi आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही अगदी घर बसल्या हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. मसाले सुरुवातीला अजिबात पाण्याचा उपयोग न करता अगदी मंद आचेवर मस्त खरपूस परतून घेतलेले आहे. खूप जास्त कोरडे वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही हे मसाले छान परतून घेऊ शकता. इथे आपण हे मसाले छान परतून घेतलेले आहे. आता या साईडला इथे आपण दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. तर यामध्ये टोमॅटो आपल्याला खूप जास्त परतायचं नाही, फक्त या मसाल्यांमध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि याला फक्त वरून कुकरला झाकण लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर आपण याला छान करून घेणार आहोत. असं केलं की सगळी जिन्नस छान एकजीव होतात आणि टोमॅटोसुद्धा मस्त मऊ होतो. सगळ्या घरात या सगळ्या मसाल्यांचा मस्त सुगंध पसरलेला आहे आणि अशा या सुगंधाने जेवावंसं वाटतं. असा हा मसाला छान परतून झाल्यानंतर इथे आवडीप्रमाणे आपल्याला भाज्या घ्यायच्या आहेत. दोन कप गाजर, अर्धा कप भिजवलेला सोयाबीन आणि अर्धा कप आपण इथे भिजवलेला वाटाणा घेतलेला आहे. तुम्ही ताजा वाटाणा घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता हे सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता.
आवडीप्रमाणे एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा सालं काढून फोडींमध्ये घेतलेला आहे. बटाटा जर आवडत नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालू शकेल. थोडेसे कच्चे शेंगदाणे धुवून यामध्ये वापरले तरीसुद्धा चालू शकेल किंवा तुम्हाला इथे तोंडली वगैरे सुद्धा यामध्ये वापरता येतं. तुम्हाला ज्या भाज्या घालायच्या असतील त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. भाज्यासुद्धा दोन मिनिटं मसाल्यांमध्ये छान परतून घेणार आहोत. असं केलं की आतपर्यंत भाज्यांच्या मसाले मुरले जातात, त्याने तुमचा मसाला भात चवीला अगदी छान तयार होतो. दोन मिनिटं छान परतून घेतल्यानंतर भिजवून निथळून घेतलेला सगळा तांदूळ आपण यामध्ये घातलेला आहे. बघू शकता दहा बारा मिनिटात छान तांदूळ आपला भिजून तयार आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. आता पुन्हा या मसाल्यांमध्ये तांदूळसुद्धा आपण दोन मिनिटं छान परतून घेणार आहोत. असं केलं की तुमच्या मसाले भाताला चव अगदी छान येते आणि छान सुटसुटीत तुमचा हा भात तयार होतो. साधारणतः दोन मिनिटं असं हे छान आपण परतून घेतलेलं आहे. रंग तांदळाचा थोडासा बदललेला आहे. असं छान झालं की आवडीप्रमाणे किंवा आवश्यकतेनुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. तांदूळ तुमचा जुना असेल तर दोन कप तांदळासाठी अडीच कप तुम्हाला इथे पाणी वापरायचं आहे. नवीन तांदूळ असेल तर साधारणतः दोन कप तांदळासाठी तुम्हाला फक्त दीड ते दोन कप इथे पाणी वापरायचं आहे. जर बघायला गेलं तर प्रत्येकाच्या तांदळाची क्वालिटी वेगवेगळी असू शकते, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा कमी जास्त पाणी तुम्ही इथे वापरू शकता. इथे आपण मध्यम जुन्या तांदळासाठी दोन कप तांदळासाठी साधारणतः अडीच कप इतकं पाणी वापरलेलं आहे. असं हे आपण वापरलेलं आहे. आता इथे सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. मगाशी फोडणीमध्ये मसाल्यांबरोबर घालायची राहून गेली म्हणून इथे आपण वापरलेली आहे. तुम्ही फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर वापरली तरीसुद्धा चालू शकेल. पुन्हा छान एकजीव करून घेणार आहोत. आता कुकरला करतोय म्हणून याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः तीन शिट्या घेणार आहोत. आता तुम्ही हाच भात जर टोपामध्ये वगैरे करत असाल तर मोठ्या आचेवर भाताला छान उकळी आणायची आहे. नंतर अर्धवट झाकण ठेवून मध्यम आचेवर साधारणतः तुम्हाला एक पाच सहा मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात असेल तर थोडासा जास्त वेळ लागू शकतो, कमी प्रमाणात असेल तर तुम्हाला कमी वेळामध्ये हे तयार मिळेल. कुकरला तीन शिट्या झालेल्या आहेत. कुकर संपूर्ण थंड झाल्यावरच आपण याचं झाकण काढून बघितलेलं आहे. तर सगळ्या घरात मसाले भाताचा मस्त सुगंध पसरलेला आहे. जर तुम्हाला सुरुवातीला हा थोडासा चिकट वाटत असेल, कारण आत्ताच आपण कुकरचं झाकण काढलेलं आहे, थोडासा कोमट झाला किंवा असंच थोडंसं पंख्याखाली तुम्ही मोकळं करून ठेवलं की आणखीन हे मस्त सुटसुटीत आणि छान होतो. तसा हा मस्त चमचमीत लग्नाच्या पंगतीत हा मसाला बनवून तुम्ही असा हा मसाले भात कार्यक्रमासाठी घरामध्ये खाण्यासाठी नक्की करून बघा. संपूर्ण थाळीमध्ये तुम्ही पुरी भाजी वगैरे करत असाल, वरण भात करायचा नसेल तर असा हा मसाले भात ठेवू शकता किंवा नुसताच मसाले भात केला की कोशिंबिरीबरोबर किंवा पापडाबरोबर किंवा एखादं गोडाचं स्वीट वगैरे असेल त्याच्याबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.